नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate, तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi commercial vehicle. आज तुमच्यासाठी मी सेकंड हँड ट्रॅक्टरचा जो स्टॉक आहे तो घेऊन आलेलो आहे. मोस्टली जर पाहिलं तर सेकंड हँड ट्रॅक्टर म्हटलं की मार्केटमध्ये अवेलेबिलिटी जर पाहिली सेकंड हँड ट्रॅक्टरची ती खूप कमी असते, बट माझे देखील प्रयत्न असतात. तर आता आज आपण बालाजी मोटर्स जे की नारायणगाव या ठिकाणी आहे, पुणे नाशिक हायवेवरती, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा, तर तिथे आज आपण आलेलो आहोत. आणि इथे यांच्याकडे ना मोठे ट्रॅक्टर देखील आहेत आणि सोबतच छोटे ट्रॅक्टर देखील आहेत. तर ह्या सर्व ट्रॅक्टरचे आपण डील देखील घेणार आहोत. आज आपल्यासोबत आशुतोष भाऊ जोडले गेलेले आहेत बालाजी मोटर्सकडून. आशुतोष भाऊ, welcome आहे, कसे आहात?
एकदम मजेत सर.
बरं, काय काय व्हरायटीज आहे ट्रॅक्टरची जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा थोडं.
सर आपल्याकडे ना जे आता हे सातशे चोवीस सत्तावीस एच पीमध्ये जे ट्रॅक्टर येतात ना, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पेरणी यंत्रासाठी सगळ्यात जास्त वापरला जाणारा ट्रॅक्टर आहे.
ओके, बरोबर, ओके,
आणि हा व्ही एस टी शक्ती हे जे फोर व्हील ड्राईव्हवाले ट्रॅक्टर आहेत, तर हे बागका शेत शे बागकामासाठी जास्त वापरले जाणारे ट्रॅक्टर आहेत.
बरोबर, द्राक्ष, बरोबर, अच्छा, ओके,
बाकी मोठे ट्रॅक्टर तर आपण शेती मशागतीसाठी वापरतोच.
चालते. बरं, आता यांच्यावरती समजा लोन वगैरे करायचं असेल तर कसं राहील?
आता दोन हजार पंधराच्या पुढचे जेवढे ट्रॅक्टर असतात तर त्यांच्यावर लोन होतं.
ओके ओके,
त्याच्या आतमधले जर ट्रॅक्टर असतील दोन हजार चौदा तेरा कॅश व्यवहार करावा लागेल.
तर त्याचा कॅश व्यवहार करावा लागेल आपल्याला. चालते चालते. तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी तुम्ही कॉल करू शकता. आपला रेफरन्स सांगा. तर पहिलं ट्रॅक्टर सातशे चोवीस एक्स एम आहे ऑर्चर्ड, हा सुद्धा भरपूर डिमांडिंगमध्ये असतो बरं का. तर काय डील देत आहे आम्हाला?
हा दोन हजार सोळाचा ट्रॅक्टर आहे आणि याच्यासोबत एक डबल पलटी नांगर आहे आणि याची ऑफर आहे दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये.
बरं बरं, दोन लाख पंच्याऐंशी हजार, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे.
हो, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे.
किती एच पी कॅटेगरीमध्ये येतो?
ही सत्तावीस एच पीमध्ये येतो.
सत्तावीस एच पी, ठीक आहे. पुढचा व्ही एस टी,
हा व्ही एस टी दोन हजार चौदाचा चौदाचं मॉडेल आहे आणि याची ऑफर आहे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये.
बरं, एक लाख पंचेचाळीस हजार, ठीक आहे. चला, कंडिशन देखील तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये मान सन्मान होईल आपला रेफरन्स सांगितला तर.
ओके,
पुढचा पाचशे पंच्याहत्तर,
हा दोन हजार पंधराचा ट्रॅक्टर आहे आणि याची ऑफर लावली आपण तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये.
ओके, तीन लाख पंच्याण्णव हजार,
ट्रॅक्टरची कंडिशन एकदम बेस्ट आहे, टायर वगैरे बघून घ्या.
ओके. टायर कंडिशन देखील मी माझ्या कॅमेरामॅनला थोडी रिक्वेस्ट करतो की त्यांनी पुढे यावं आणि थोडं टायर कंडिशन दाखवावं. सो टायर कंडिशन देखील आहे आणि परत प्लस पॉवर स्टेअरिंगमध्ये हा ट्रॅक्टर असणार आहे. कंडिशन तुम्ही पाहू शकता, पाचशे पंच्याहत्तर आहे, जे की मोस्ट डिमांडिंग मॉडेल असतं. पुढचा V S T M T दोनशे सत्तर आहे, हा पण सत्तावीस एच पीमध्ये.
हा पण सत्तावीस एच पीमध्ये येतो.
ओके, तर काय डील आहे, कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे आणि याची ऑफर आपण लावलेली आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार, ठीक आहे, चला, काय हरकत नाही.
हो,
आणि याला सुद्धा तुम्हाला साईड गिअर मिळून जातात.
यालाही साईड गिअर मिळून जातात.
ठीक आहे, चला, कंडिशन देखील चांगली आहे बरं का.
या ट्रॅक्टरची. त्यानंतर पुढचा आहे स्वराज सातशे चोवीस एफ ई ऑर्चर्ड.
दोन हजार आठचं मॉडेल आहे आणि याची ऑफर आहे एक लाख पंच्याण्णव हजार.
बर.
सोबत याचा आपल्याला आपण देणार यांना एक डबल पलटी नांगर आणि फन्नी.
ओके ओके एक लाख पंच्याण्णव हजारामध्ये हा एक ट्रॅक्टर होऊन जाईल स्वराजचा ऑर्चर्ड, जो की चोवीस एच पीमध्ये येतो हा.
एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. सत्तावीस एच पीमध्ये.
सत्तावीस एच पी, ठीक आहे.
हा देखील सत्तावीस एच पीमध्येच ट्रॅक्टर येतो.
ठीक आहे, हा पण ऑर्चर्ड आहे.
हो.
ओके.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे आणि दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये याची ऑफर लावलेली आहे.
ठीक आहे.
याच्यासोबत रोटोवेटर आणि डबल पलटी नांगर देखील आहे.
ओके. ठीक आहे, चला, काय हरकत नाही. त्यानंतर पुढचा टाफ आहे.
मेस्सी फर्ग्युसन, हे मेस्सी फर्ग्युसन कंपनीचा ट्रॅक्टर टाफे म्हणून येतो.
ठीक आहे. ओके.
हा तीस एच पीमध्ये ट्रॅक्टर येतो.
ठीक आहे.
दोन हजार सोळाचं मॉडेल आहे आणि याची ऑफर लावलेली आहे आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये.
तीन लाख ऐंशी हजार.
हं.
ठीक आहे. ट्रॅक्टर कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चार मोठे ट्रॅक्टर आहे, अं, स्वराज सातशे पस्तीस एफ ई आणि परत छोटा ई आहे.
ई.
अं, तीन सिलेंडर इंजिन याला. तर अं, कधीचं मॉडेल आहे?
हं. हे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे.
बरं.
चाळीस एच पीमध्ये येतो हा ट्रॅक्टर आणि चार लाख पंच्याण्णव हजार रुपये आपण याची ऑफर लावलेली आहे.
ठीक आहे. चार लाख पंच्याण्णव हजार.
हो. टायर कंडिशन वगैरे एकदम चांगली आहे.
ठीक आहे सर. ओके, फ्रंट टायरसुद्धा चांगले आहेत आणि याला स्टेअरिंग हे साधं स्टेअरिंग येतं. ठीक आहे, काय हरकत नाही. पुढचा पॉवर स्टेअरिंगमध्ये स्वराज सातशे पस्तीस एक्स टी, त्याची काय डील आहे?
दोन हजार हे सो दोन हजार सोळाचं मॉडेल आहे.
बरं.
बेचाळीस एच पीमध्ये येतो हा.
ठीक आहे.
तीन लाख पन्नास हजार रुपये आपण याची ऑफर लावलेली आहे.
ओके, तीन लाख पन्नास हजार.
हो.
ठीक आहे, काहीच हरकत नाही. सो हा जर पाहिला तर पॉवर स्टेअरिंगमध्ये तुम्ही पाहू शकता, वरचा टफ वगैरे एकदम चांगल्या पद्धत.
एकदम बेस्ट कंडिशन, एकदम चांगली कंडिशन आहे ट्रॅक्टरची.
ठीक.
इंजिन वगैरे एकदम चांगलं आहे.
पुढचा सातशे चव्वेचाळीस.
सातशे चव्वेचाळीस एक्स एम, अठ्ठेचाळीस एच पीमध्ये हा ट्रॅक्टर येतो आणि याची ऑफर आपण लावलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये.
बरं. ठीक आहे. तीन लाख पन्नास हजार. ठीक आहे. पुढचा पाचशे पंच्याहत्तर.
हा दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
ठीक आहे.
व पंचेचाळीस एच पीमध्ये हा ट्रॅक्टर येतो आणि याची ऑफर आपण लावलेली आहे चार लाख पंच्याण्णव हजार रुपये.
ओके. चार लाख पंच्याण्णव हजार.
दोन हजार सतराचं मॉडेल आहे.
सतरा. आता समजा एखाद्या शेतकऱ्याचा सिबिल चांगला असेल तर किती लोन होऊन जाईल याच्यावरती?
आपण साधारणतः संपूर्ण लोन करून देऊ शकतो, डाऊन पेमेंट त्यांनी थोडंफार केलं तर.
ओके, म्हणजे मॅक्झिमम लोन होऊ शकते याच्यावर.
दोन हजार पंधराच्या पुढचे होऊन जाईल, लोन मॅक्झिमम लोन होऊन जाईल.
तर मित्रांनो, असा काय जो स्टॉक आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स, जे की नारायणगाव या ठिकाणी स्थित आहे आणि स्क्रीनवरती यांचा नंबर आहे. बेस्ट डीलसाठी तुम्ही कॉल करू शकता. सेकंड हँड ट्रॅक्टरमध्ये जर पाहिलं तर व्हरायटी आहे इथे, बट लवकरात लवकर या. तुम्ही जर लांबून हा व्हिडिओ पाहत असाल तर एक कॉल करून या, सो जेणेकरून तो जे मॉडेल आहे ते अवेलेबल आहे की नाही. काय होतं, एकदा व्हिडिओ पडला की पटापट ट्रॅक्टर सोल्ड होऊन जातात. तर धन्यवाद आशुतोष, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्टॉकची जी आहे ते माहिती सांगितली. धन्यवाद.